नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी घेतली शासकीय आढावा बैठक. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी शासकीय विश्रामगृहात तालुक्यातील विविध शासकीय अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी विविध विभागांच्या कामकाजाचे स्वरूप समजावून घेतले. तसेच मतदारसंघातील विविध नागरी समस्या तातडीने सोडवण्यासाठी ठोस कृती आराखडा सादर करण्याच्या सूचना आमदार डॉक्टर भोसले यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आगाशिवनगर, पाटण कॉलनी, स्टेडियमसह अन्य ठिकाणी असलेल्या झोपडपट्टी वासियांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अग्रक्रमाने मार्गी लावण्याचे निर्देश आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी प्रशासनाला दिले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून स्वतःचे पक्के घर मिळवणे हा या नागरिकांचा हक्क आहे. त्यामुळे येत्या 5 वर्षात एकही माणूस झोपडपट्टीत न राहता त्याला स्वतःचे हक्काचे पक्के घर मिळवून देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून लागेल ती मदत करण्याची ग्वाही आमदार डॉक्टर भोसले यांनी दिली. आमदार डॉक्टर भोसले पुढे म्हणाले की, कराड शहर हे देशाच्या नकाशावर सर्वात देखणे शहर म्हणून नावारूपाला आणण्याचे माझे उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने शहराचा पुढील 25 वर्षाचा विकास आराखडा निश्चित करण्याची गरज असून याबाबत काही ख्यातनाम नगररचनाकारांसमवेत माझी चर्चा सुरू आहे. साबरमती रिव्हरफ्रंट प्रकल्पाच्या धर्तीवर कराड शहरातही कृष्णा कोयना नदीकाठी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट साकारण्याचा माझा मानस आहे. लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मारकस्थळाचे सुशोभीकरण करून या परिसराला पर्यटनाला चालना मिळेल असे विविध प्रकल्प राबविण्याची गरज आहे. यामध्ये लेझर शो, बोटिंगची सोय, वीर मारुती मंदिराचा जीर्णोद्धार, ओपन थिएटर व सांस्कृतिक भवनाची उभारणी असे अनेक नाविन्यपूर्ण प्रकल्प साकारण्याचे उद्दिष्ट आहे. शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी व्यापक उपाययोजना करण्याचीही गरज आहे. या अनुषंगाने हायड्रोलिक पार्किंग किंवा मल्टी स्टोरेज पार्किंग व्यवस्थेचा विचार करणे शक्य असून त्याबाबतचा निश्चित असा कृती आराखडा प्रशासनाने तयार करावा. या प्रश्नाबाबत प्रशासनाने प्रस्ताव तयार करून द्यावेत. सरकारकडून निधी आणण्याची जबाबदारी माझी असेल, अशी ग्वाहीही आमदार डॉक्टर भोसले यांनी दिली. दरम्यान विविध शासकीय कार्यालयांच्या इमारतींची उभारणी व डागडुजी, पोलिसांसाठी घरांची उभारणी, राष्ट्रीय महामार्गावरील पुलाच्या कामामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी करावयाच्या उपाययोजना, ग्रामीण रस्ते व पाणंद रस्त्यांची कामे, मलकापूर येथे स्वतंत्र पोलीस स्टेशनची उभारणी, दीर्घ रखडलेली मलकापूर नगर परिषदेच्या इमारतीचे काम पूर्णत्वास नेणे, तांडा वस्ती व बुद्धविहारांसाठी निधी, शाळा सुधारणेबाबत उपाययोजना, कृषी विभागाच्या योजनांची अंमलबजावणी आदी प्रश्नांबाबत सविस्तर चर्चा करून या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी तातडीने प्रत्येक विभागाची स्वतंत्र बैठक घेण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर अमोल ठाकूर, तहसीलदार कल्पना ढवळे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे, कराडचे मुख्य अधिकारी शंकर खंदारे, मलकापूरचे मुख्य अधिकारी प्रताप कोळी, उपविभागीय कृषी अधिकारी समीर पवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील चव्हाण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता प्रमोद चौधरी, टेंभू उपसा सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डी आर, गटशिक्षणाधिकारी बिपिन मोरे यांच्यासह विविध शासकीय विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष कदम, SK crime news, Karad.